पुण्यातील एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. पुण्यातील मोदीबागेतील कार्यालयामध्ये विद्यार्थी शरद पवार यांच्या भेटीसाठी आलेत. रात्रीच्या आंदोलनानंतर आज सकाळी विद्यार्थी त्यांच्या मागण्या घेऊन शरद पवारांच्या भेटीला आले. पुण्यातील शास्त्री रोडवर रात्री एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. ईडब्ल्यूएस आणि एसईबीसी आरक्षणातील घोळ, निकालातील गोंधळ आणि पीएसआय पदाच्या जागा वाढवण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. काल रात्री कलेक्टर ऑफिस बाहेर सुद्धा एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलं आणि आता शरद पवारांची त्यांनी भेट घेतली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, या भेटीदरम्यान नेमकं शरद पवारांना या सगळ्या विद्यार्थ्यांनी काय सांगितलंय, काय मागणी केलेली आहे?
शरद पवार यांच्या सोबत विद्यार्थ्यांनी चर्चा केलेली आहे आणि एमपीएससीच्या आयोगासोबत फोनवर बोलणं झालेलं आहे. शरद पवारांनी रजनीश शेठ यांच्याशी फोनवरून चर्चा केली. रजनीश शेठ यांनी विद्यार्थ्यांना भेटीची वेळ दिलेली आहे आणि एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचे सगळे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावू असं रजनीश शेठ यांच्याकडून शरद पवारांना फोनवरून ही माहिती देण्यात आलेली आहे. काल रात्री या विद्यार्थ्यांनी पुण्यात मोठं आंदोलन केल्याचं आपण पाहिलं आणि आज शरद पवारांच्या हे सगळे विद्यार्थी भेटीला गेलेले आहेत. त्यांचे सगळे जे प्रश्न आहेत, त्या मागण्या आहेत त्या घेऊन.
जी, धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या माहितीसाठी. काल रात्री पुण्यामध्ये आंदोलन करण्यात आलं. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे त्यांच्या काही मागण्यांसाठी आणि रात्री हे आंदोलन केल्यानंतर आता आज शरद पवारांची त्यांनी भेट घेतलेली आहे. आपल्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत. पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे. काल रात्रीची दृश्य आपण एका बाजूला पाहतोय, आंदोलन केलं त्यावेळची, आणि दुसरीकडची दृश्य आहेत आज त्यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. या प्रकरणामध्ये त्यांनी लक्ष घालावं अशी विनंती केलेली आहे. त्या भेटीदरम्यानची ही दृश्य आहेत.